भारत आस्था फाउंडेशन हवेली तालुक्यातील रावेत येथे छठ पूजा संपन्न. पुणे जिल्हा विशेष प्रतिनिधी विशाल राठोड. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुका अंतर्गत रावेत येथे गेल्या 9 वर्षापासून छठ पूजा मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात येत असते. यावर्षीसुद्धा छठ पूजा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या पूजेला भगवान श्रीराम आणि माता जानकी, सीतामाता तसेच सूर्यदेवांना नमस्कार करून आणि व्रत ठेवून हिंदू संस्कृतीनुसार ही पूजा संपन्न करून उत्साह द्विगुणित करून साजरा केला जातो. यावेळेला प्रमुख उपस्थितीमध्ये नगरसेवक मोरेश्वर भोंडवे, रघुवीर शेलार, दीपक भोंडवे, शंकर हेड, इंदिरा ग्रुप ऑफच्या वतीने भारत आस्था फाउंडेशनचे सभासद खालीलप्रमाणे उपस्थित होते. दिनेश सिंग अध्यक्ष, अमित यादव उपाध्यक्ष, सदस्य जनेंद्र सिंग, गुड्डू यादव, प्रशांत आनंद, उमाशंकर, पंकज तिवारी, जनार्दनजी, अमित कौशिक, अखिल श्रीवास्तव, अरुण उपाध्यक्ष, सुबोध यादव, उत्तम ओझा, नेताजी, रोहित चौरसिया, सत्येंद्र गिरी, वीरेंद्र सिंग, प्रदीप यादव आदींसह हजारोच्या संख्येने महापूजेत भक्त सहभागी होऊन हा उत्सव संपूर्ण पुणे शहरातच मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात येतो. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हचे पुणे जिल्हा प्रतिनिधी विशाल राठोड यांनी घेतलेली एक छोटीशी मुलाखत बघूया आपल्या माध्यमातून. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा व तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्ह पुणे जिल्हा विशेष प्रतिनिधी विशाल राठोड तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, आपण आलेला इथं तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील तसेच आपले रावेत गिरी तसेच आपले यांचं छटपूजासाठी तसं आपले काही साहेब आपल्यासोबत जोडलेले काही जाणून घेऊ आपण त्याचे नाव. तर आपलं नाव वगैरे सांगा.
रघुवीर शेलार.
सर, या छटपूजाच्या बारे काय सांगू शकता?
त्या जवळपास गेले 5 ते 7 वर्षापासून आपले उत्तर भारतीय समाजाचे सर्व तरुण नागरिक आणि मोठ्या संख्येने हे जे छटपूजेचं व्रत आहे या करणाऱ्या सर्व महिला या ठिकाणी हा कार्यक्रम दरवर्षी छटपूजेच्या निमित्तानं दिवाळीनंतर करत असतात. त्यामध्ये त्यांचं 3 दिवसाचं जवळपास या ठिकाणी व्रत असतं. त्याचं आज संध्याकाळी सूर्यास्ताची पूजा करून उद्या सकाळी सूर्योदयाची पूजा करून मग ते व्रत सोडलं जातं. एक चांगल्या प्रकारचं व्रत वगैरे आणि हिंदू संस्कृती पुढे नेण्याचं काम पुणे शहरातील हे सर्व उत्तर भारतीय आघाडीचे सर्व पदाधिकारी म्हणून करत आहेत. मी माझ्या वतीने आणि देहू देवरुख शहर भारतीय जनता पार्टी असेल, पिंपरी चिंचवड शहर भारतीय जनता पार्टी असेल, या सर्वांच्या वतीने या छटपूजेच्या निमित्तानं आमच्या सर्व उत्तर भारतीय समाजातील सर्व महिला असतील, तरुण असतील आणि सर्व नागरिक असतील यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद सर तुम्ही.
पवना नदी क्या नदी किनारे पे आज सब लोग आए हैं।
आदेश लोक.
चीज हमारा यही खुशी है हमारे गांव वालों को कि बाहर का लोग आके हमारे इधर हमारे गांव में इतना अच्छा प्रोग्राम कर रहे हैं, इसलिए हमको बहुत खुशी हो गया है।
भाऊ, हे किती दिवसापासून हे त्योहार यांचं चालू आहे तसं पुण्यामध्ये?
ये अभी आज का ये 9 साल हो गए और 9,000 लोग इधर अभी आने वाला है।
चालते साहेब, तरी मी बघतोय की भीड जे आहे ना, आज तुमच्या याच्या अनुसार की आज एवढी मोठी भीड दिसायला भेटत आहे आम्हाला, याचा आज तुमचं खूप काही यांच्याकडं आशीर्वाद असताना तुम्ही सांगू शकता?
नाही, या भागात जे आता चांगल्या प्रकारचं पवना नदी काठी घाट झालेला आहे, त्यामुळं सगळ्यांनी सगळं त्यांची ते जेवढी आहे त्या कमिटीची बॉडी त्यांच्या प्रयत्नातून हे काम झालेलं आहे आणि त्यांना माझा थोडासा सपोर्ट आहे. बाकी सर्व त्यांनी केलेले, त्यांची बॉडीची कमिटी आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन ते केलेलं आहे आणि त्यांचा कार्यक्रम आता इथून पुढं कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने राहील. सगळी गोविंदांनी एकत्र राहणार आहेत. अजिबात दो लोगों के बीच में कोई रुकावट नहीं डाल सकता है जब तक मैं है, तो इसलिए प्रोग्राम अच्छे तरह से होएगा. आज 9,000 लोग आएगा, अगले साल 15,000 लोग आए, जैसा बढ़ते ही जाएगा. तो इसलिए सबको भाई बहन को हमारे तरफ से शुभकामना है कि ऐसा ही छठ पूजा के लिए हम वो लोगों के साथ हमेशा जुड़ा रहेगा.
अमित कौशिक, रवि के साथ मिले थे ना हम लोग।
धन्यवाद भाऊ सांगितल्याबद्दल. नमस्कार सर, आपलं नाव वगैरे सांगा आणि काही दोन शब्द सांगा.
रावेत रावेत घाट का हम भेजेंगे, ठीक है?
मेरा नाम दिनेश सिंह है।
बड़ा अच्छा है, उसको जरा देखिएगा कल, ठीक है?
मैं संस्था का अध्यक्ष हूँ और हम सभी संस्था का अध्यक्ष मैं बोलता हूँ, लेकिन हम सब एक बराबर है, एक टीम बनकर।
सब सब।
के लिए इधर पवना नदी क्या नदी किनारे पे आज सब लोग आए हैं.
आदेश लोक.
चीज हमारा यही खुशी है हमारे गांव वालों को कि बाहर का लोग आके हमारे इधर हमारे गांव में इतना अच्छा प्रोग्राम कर रहे हैं, इसलिए हमको बहुत खुशी हो गया है.
भाऊ, हे किती दिवसापासून हे त्योहार यांचं चालू आहे तसं पुण्यामध्ये?
ये अभी आज का ये 9 साल हो गए और 9,000 लोग इधर अभी आने वाला है.
चालते साहेब, तरी मी बघतोय की भीड जे आहे ना, आज तुमच्या याच्या अनुसार की आज एवढी मोठी भीड दिसायला भेटत आहे आम्हाला, याचा आज तुमचं खूप काही यांच्याकडं आशीर्वाद असताना तुम्ही सांगू शकता?
नाही, या भागात जे आता चांगल्या प्रकारचं पवना नदी काठी घाट झालेला आहे, त्यामुळं सगळ्यांनी सगळं त्यांची ते जेवढी आहे त्या कमिटीची बॉडी त्यांच्या प्रयत्नातून हे काम झालेलं आहे आणि त्यांना माझा थोडासा सपोर्ट आहे. बाकी सर्व त्यांनी केलेले, त्यांची बॉडीची कमिटी आहे, सगळ्यांनी एकत्र येऊन ते केलेलं आहे आणि त्यांचा कार्यक्रम आता इथून पुढं कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीने राहील. सगळी गोविंदांनी एकत्र राहणार आहेत. अजिबात दो लोगों के बीच में कोई रुकावट नहीं डाल सकता है जब तक मैं है, तो इसलिए प्रोग्राम अच्छे तरह से होएगा. आज 9,000 लोग आएगा, अगले साल 15,000 लोग आए, जैसा बढ़ते ही जाएगा. तो इसलिए सबको भाई बहन को हमारे तरफ से शुभकामना है कि ऐसा ही छठ पूजा के लिए हम वो लोगों के साथ हमेशा जुड़ा रहेगा.
हेलो, अमित कौशिक, रवि के साथ मिले थे ना हम लोग।
धन्यवाद भाऊ सांगितल्याबद्दल. नमस्कार सर, आपलं नाव वगैरे आणि काही दोन शब्द सांगा.
रावेत घाट का हम बड़ा अच्छा
मेरा नाम दिनेश सिंह है, मैं संस्था का अध्यक्ष हूँ और हम सभी संस्था का अध्यक्ष मैं बोलता हूँ, लेकिन हम सब एक बराबर एक टीम बनकर हम काम करते हैं. और भाऊ ने एक बात बोला कि हम जब 9 साल पहले स्टार्ट किए थे, हम 5 से 10 लोग ही स्टार्ट किए थे. भाऊ ने बोला थोड़ा सपोर्ट किया, थोड़ा नहीं, अगर भाऊ को हम कितना भी प्रशंसा करें वो कम है, क्योंकि देखिए इतना उत्तर भारतीय इकट्ठा होकर यह काम करते हैं. भाऊ ने जितना यहाँ खर्चा होता है सब भाव खुद के खुद करते हैं और इतना अच्छा प्रोग्राम मुझे लगता है पुणे में कहीं नहीं होता रहेगा. इसलिए भाऊ को कितना भी धन्यवाद दूंगा मैं कम होगा. और पाँच पाँच आदमी से स्टार्ट करके 9 साल में यहाँ पे
9,000
आज 9,000 लोक
हैं. और भाऊ जो बोल रहे हैं, भाऊ का नौ आंकड़ा सही हो गया तो भाऊ का आंकड़ा पूरा हुआ, लेकिन नहीं, हम भाई को चाहेंगे कि नौ नौ करके चार नौ पूरा हो, 9,999 लोग हो जाए.
साहेब, मी बघू शकतो की आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये आज एवढी भीड कुठंच नाही जमलेली आहे. तसंच आपल्या इथं रावेत ब्रिजला इथं सब जमेल आहे. तरी बी आपण तरी तुमच्या या भाऊच्या अनुसार इथं सगळे काही हर वर्षी इथं कार्यक्रम, मी 2 वर्षापासून तुमच्या इकडे येऊ आलोय आणि तुमचा कार्यक्रम बघला तरी भाऊ म्हटले मागच्या वर्षी कमी होते, या वर्षी 9,000, पुढच्या वर्षी 15,000 होऊ शकते असं भाऊची अपेक्षा आहे. तसं तुमच्या
9,999.
धन्यवाद. तुम्हीच काही बोलू शकता. नमस्कार भाऊ. असा का होतो? नमस्कार, Maharashtranews24live करता मी विशाल राठोड आपल्या सगळ्यांचे स्वागत करतोय. तसंच आपण आलेला इथं तालुका हवेली, जिल्हा पुणे येथील हा पिंपरी चिंचवड महानगरपालिका, तसेच आपले मोरेश्वर भाऊ भोंडवे माजी नगरसेवक, तसंच आपले त्यांच्या अनुसार इथं घाट पूजा म्हणजे आज छठ पूजा म्हणतात त्यांना. छठ पूजा तुम्ही बघू शकता माझ्या अनुसार, आमच्या महाराष्ट्र 24 लाईव्हच्या अनुसार की आपला या छठ पूजाचं यांचं परंपरा आज इथं झालेली आहे. तसंच हा नदीच्या किनारे आपण उगता सूरज आपण नमस्कार करतो, तसेच आपले हे बंधू आपले डुबता सूरजला नमस्कार करतात. तसंच यांच्या परंपरामध्ये हा इथं जाणून घेतलेला आहे की हा छठ पूजाचा अनुसार काय होऊ शकते. तसंच माझ्या तुम्ही किनारी बघू शकता.